अभ्यास केला असला तर त्या ठिकाणी आठवत नाही. हा तर खूप छोटा मुलगा आहे, मला वाटतं 3-4 वर्षाचा असेल. तर त्या मुलाचा दोष नाही, त्याचा जसा वय हळूहळू वाढत जाईल तसं त्याच्यात ती बोलण्याची क्षमता, भाषण करण्याची क्षमता आपोआप त्या ठिकाणी निर्माण होते. आता या ठिकाणी सर्वांच्या समक्ष आमच्या शाळेतील 44 विद्यार्थ्यापैकी जवळपास 30 विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर भाषणं केली. 44 पैकी 10 विद्यार्थी आमचे पहिलीचे आहेत, त्यापैकी पहिलीच्या एका विद्यार्थिनीनं भाषण केलं. दुसरीच्या तिसरीच्या विद्यार्थिनींनी भाषण किती मोठं केलं छोटं केलं हे महत्त्वाचं नसून या ठिकाणी विद्यार्थी आमचे समोर येतात, बोलण्याचा प्रयत्न करतात, अतिशय निर्भीडपणे बोलतात, हे महत्त्वाचं आहे. यावेळेस तर आमची आम्हाला एक कमाल वाटायला लागली की आमची संध्या, आमची सई, धनश्री, भाग्यश्री ज्या विद्यार्थिनींना पुढे येण्याची बोलण्याची अक्षरशः लाज वाटते त्यांनी सुद्धा भाषणं घेतलेली आहेत, पण आम्ही तुमच्यासमोर या ठिकाणी आम्ही सादरीकरण त्यांचं केलेलं नाही आणि यांना आम्ही म्हणलं नाही तुम्ही भाषणं घ्या किंवा आम्ही दिलेले नाहीत. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं भाषणं घेतली आणि त्यांनी स्वतःच आम्हाला म्हणले की सर आम्ही पण भाषणं घेतले तर आम्हाला पण भाषणं करायचेत. म्हणजे जो हा काही आत्मविश्वास आहे विद्यार्थ्यांमध्ये, तो आत्मविश्वास येणं महत्त्वाचं आहे. पुढच्या 15 ऑगस्टला पहिला वर्ग सोडून जे कोणी विद्यार्थी असतील, तुम्ही बघतच आहात, गावकरी बघत आहात की भरपूर मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आमचे भाषणं करतात. आणि चौथी पाचवीचे विद्यार्थी, आता यावर्षी पाचवीला संख्या कमी आहे, पण चौथीच्या ज्या काही विद्यार्थ्यांनी भाषणं घेतलीत, इंग्रजी असू द्या, हिंदी असू द्या, मराठी असू द्या, ते अतिशय छानपणाने केलेले आहेत. ही शाळेची एक प्रकारची गुणवत्ता आहे. शाळेमध्ये दररोज we learn इंग्लिशचा प्रोग्राम चालतो. अतिशय छानपणाने आमचे विद्यार्थी इंग्रजी बोलायचा प्रयत्न करतात. त्यानंतर विज्ञानातून प्रयोग हा शासनाचा जो काही कार्यक्रम आहे तो अतिशय छानपणे आपण या शाळेमध्ये राबवतो. हे झालं शाळेच्या बाबतीत. आता दुसऱ्या बाबतीत सांगायचं झालं तर काल आपण आनंदनगरी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाच्या योगायोगानं या ठिकाणी बरेच महिला पुरुष या ठिकाणी जमले होते. प्रत्यक्ष राष्ट्रीय मतदार दिवसाची जी काही शपथ होती ती या ठिकाणी घेतलेली आहे. आणि या निमित्तानं मी पुन्हा तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या मुलांचे मुलींचे वय 18 वर्ष पूर्ण झालेले आहे त्यांची नवीन मतदार नोंदणी सुरू आहे, किंवा ज्यांचे मतदान कार्डमध्ये दुरुस्ती आहेत, मला 1-2 जणांचे काल फोन आले होते, त्या सर्वांना मी